नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या 45व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ध्यान योग म्हणजेच गीतेतला 6वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. बरेचदा काही कर्म आपल्याला का पार पाडावी लागतात असा प्रश्न आपल्याला पडतो. याचं कारण काय असेल? ध्यान अभ्यास जीवनात कधीच केला नाही तर काय होईल? या प्रश्नांची उत्तरे शोधूया आजच्या या भागात. श्री भगवानुवाच पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते न हि कल्याणकृत् कश्चित् दुर्गतिं तात गच्छति. या श्लोकातून Sri Krishna Arjun आला सांगतात की चांगले काम करणाऱ्याला दुःख किंवा नाश या गोष्टींचा त्रास होत नाही. हा त्रास या आयुष्यातच नाही पण पुढच्या आयुष्यात सुद्धा होत नाही. मागच्या भागात आपण आपल्या मनाला नियंत्रणात ठेवणे किती अवघड आहे याबद्दल बोललो. श्रीकृष्णांचा Arjun आला असा सल्ला होता की त्याने प्रॅक्टिस आणि डिटॅचमेंट या दोन गोष्टी आपल्या जीवनात आणून आपल्या मनावर ताबा आणला पाहिजे. शाळेत असताना आपण शिक्षिका जे शिकवत आहे ते लिहून घेण्यासाठी, नोट्स काढण्यासाठी एक नोटबुक वापरायचो. पहिल्या काही आठवड्यांमध्ये हे नोटबुक कोरं असायचं, एक दोनच पानं वापरली जायची. पण जशी जशी शिकवण वाढत जायची तशी तशी नोटबुकची पानं पण भरत जायची आणि वर्षाच्या शेवटी सगळी पानं भरलेली असायची. आता नवीन नोट्स काढायचे म्हणजे नवीन नोटबुक लागणार. माणसाच्या जीवनाचे सुद्धा जरा असेच आहे. तुम्ही असे समजा की आपल्याला जीवनात एकच नोटबुक मिळणार आहे आणि त्यातील पाने लिमिटेड आहेत. काही नवीन शिकायचं असेल तर आपल्या जीवनाच्या नोटबुकमधली पाने ही कोरी असली पाहिजेत. एक्सपिरियन्सेस वाढत गेले की नोटबुक भरत जाणार आणि पानं संपली तर काय? याकरता आपल्याला डिटॅचमेंट, एक प्रकारचे वैराग्य याची प्रॅक्टिस करायला लागेल. असे केल्याने आपल्या नोटबुकमधली कोरी पाने तर असतीलच आणि त्याचबरोबर आपण आपले मन देखील स्वच्छ ठेवू शकू.
तेवढेच नव्हे तर आपला योग अभ्यास ज्याबद्दल आपण काही काळापूर्वी शिकलो तो पण होत राहील. Arjun आला एक प्रश्न पडला होता जो तुम्हाला देखील पडला असेल. ज्या व्यक्तीला स्वतःचे मन नियंत्रणात ठेवता येत नसेल, ज्याला भक्ती भावना नसेल, ज्याला योग अभ्यास काही केल्या जमतच नसेल, मग अशा व्यक्तींचे होते तरी काय? त्यावर Sri Krishna त्याला सांगतात की चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला कशाचीच भीती नसते आणि अशा व्यक्तींवर वाईट परिस्थिती येत देखील नाही. जी व्यक्ती थोडा काळ योग अभ्यास करू शकली, जिने आपले धर्म पाळले, कर्म पार पाडले, त्या व्यक्तीचा पुढचा जन्म हा एका चांगल्या घरात होतो. इथे आपण जीवनातील Law of Karma याबद्दल बोलूया. आपल्या Hindu धर्मात कर्म आणि कर्माची फळे यांचा संबंध मागच्या व पुढच्या जन्मी असतो असे मानतात. तुमचा या गोष्टीवरचा विश्वास हा वैयक्तिक आहे. काही चांगले घडले की आपण असा विचार करत नाही की मला हे यश का मिळाले, एवढी समृद्धी कशी काय मिळाली, do I deserve it? विचार केलाच तर क्वचितच असे प्रश्न विचारतो. खरं तर मला यापेक्षा अजून मिळायला पाहिजे होते, मी डिझर्विंग आहे असाच विचार करतो. पण काही वाईट घडले की मी का, मला का हे सगळं सहन करायला लागतंय असे प्रश्न तर आपण सगळेच विचारतो आणि life is unfair with me असे पण म्हणतो. मग वाईट गोष्टी आपल्याबरोबर का घडतात हे समजून घेण्यासाठी हाच Law of Karma आहे. बरेचदा मागच्या जन्माचे काही हिशोब आपण या जन्मात फेडतो. काही चुका झाल्या असतील तर त्यांची भरपाई या जन्मी करायला लागते. तसेच मागच्या जन्माचे पुण्य देखील या जन्मात आपण अनुभवू शकतो. हे तुम्हाला पटेलच असे नाही, पण काही वेळेला हे का घडतंय या प्रश्नाचे काही उत्तर नसले तर हा विचार मनशांतीसाठी उपयोगाचा आहे. नुसता विचार करून स्वस्थ बसणे हे कुठल्याही समस्येचे सोल्युशन नाही. आत्ताच्या जन्माचे कर्म हे पार पाडायला लागणारच आहेत. Sri Krishna Arjun आला सांगतात की ज्या व्यक्तीने या जन्मात ज्ञान मिळवून अभ्यास करून योग ही संकल्पना आपल्या जीवनात प्रॅक्टिस केली, त्या व्यक्तीचा पुढचा जन्म हा हाच अभ्यास पुढे नेण्याकरता होतो.
शाळेत आपण शिकलो की कापसाचे झाड हे ब्लॅक सॉइलमध्ये उत्तम वाढते, म्हणून तर या मातीला ब्लॅक कॉटन सॉइल असे म्हणतात. या कापसाच्या झाडाला लाल मातीत किंवा वाळूत उगवण्याचा प्रयत्न केला तर झाडाची वाढ होणे अवघड आहे. माणसाचे जरा असेच आहे. अध्यात्म याचा अभ्यास आणि ज्ञान मिळवलेल्या व्यक्तीला त्याच वातावरणात यश मिळेल जिथे त्याची वाढ होऊ शकते, तरच ही व्यक्ती मुक्तीच्या जवळ जाऊ शकते. ज्ञान आणि याच विद्येची संपत्ती ही एका दिवसात मिळत नाही. याकरता कष्ट आणि वेळ दोन्ही लागतात. धर्मग्रंथात दिलेले ज्ञान हे नुसते वाचून नव्हे तर जीवनात लागू झाले पाहिजे. ज्ञानाचे विज्ञानात रूपांतर झाले पाहिजे. तर असा हा Bhagavad Gita तील 6वा अध्याय. ध्यान अभ्यास या संकल्पनेबद्दल आपण खोलात बोललो. ध्यान अभ्यास करायचा म्हणजे काय करायला लागेल, प्रॅक्टिकल आणि थिओरॉटिकल अशा दोन्ही गोष्टींबद्दल बोललो. तसेच खरा योगी कोण असेल हे पण जाणून घेतले. आता ही माहिती मिळवून ती प्रत्यक्षात जीवनात आणायची वेळ आली आहे. कदाचित तुम्ही काही प्रॅक्टिसेस सुरू पण केल्या असतील. आपला अध्यात्म या विषयाचा अभ्यास आपण चालूच ठेवूया. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.